नगर मध्ये कडूस आहे माझं गाव. तर मी पहिल्यांदा एक अ, अकरा सहा इंचीमध्ये ते तीन इंची रोड वापरलेला आहे. त्याच्यानंतर मला ते अ, सगळ्याच अ, क्षेत्रामध्ये मी चेक केलं पहिल्यांदा, तर मला सगळीकडे रिस्पॉन्स दाखवायचा.
हं.
तर मला असं वाटायचं की मला काम अ, जमतंय म्हणून पाहिलं. त्याच्यानंतर अ, मी स्वतः चेक केलं माझ्यावरती, तर एक दोन पॉईंटला माझ्या फेल गेलेल्या पॉईंटला तर मला त्याच्या प- वरती पण पाणी दाखवलं. मग मी कन्फ्यूज झालो फुलपणे. तर कन्फ्यूज झाल्यानंतर मी अ, परत काय केलं, नंतर म्हणलं कसं काय करायचं. यूट्यूबला मी बऱ्याच अ, पारड्यांचं मी व्हिडिओ पाहत होतो, तर मी सर्च करत होतो की नक्की कोणाचा रिस्पॉन्स कसा कसा अनुभव आहे, पूर्ण मी सर्च करत होतो कंटिन्यू एक हप्ताभर. तर त्याच्यामध्ये मी अ, आपल्या सरांचा मी चॅनल पाहिला. चॅनल पाहिल्यानंतर मी त्यांचे पहिले रोड बघितल्यानंतर हे किती इंची वापरतात, ते काय करतात, कसे प्रोसेस यांची. तर त्यांनी अ, अकरा इंची आणि त्याच्यानंतर खाली एक आपल्याला दोन तीन इंच नाही हाताला धरता येईल असं त्या साईजनुसार त्यांनी कट करून त्याच्यावरती वापरत होते. तर अ, मी म्हणलं चला आपण याच्यावरती पण एक ट्राय करून पाहूया. आता अकरा इंची तर तीन इंचीमध्ये केलंच आहे, तर त्याच्यावरती पण चेंज करून पाहू आपण.
आणि
तर अ, आणि स- अ, एक मिनट.
तुमचे रॉड दाखवत.
आणि हे बघा, मी आता स्वतः बांधकामाचे एक अ, चुलत्यांच्या घराचं बांधकाम चालू होतं, त्या त्यावर सहज आपलं टाइमपास म्हणून कट करून आणले, त्यांच्याकडनं आणले. त्यानंतर मी ग्राइंडर थोडंसं हाताला घासत होतं म्हणून अ, ले त्याचं आपलं हे केले असं लव लव केले म्हणजे जेणेकरून हातामध्ये लवकर फिरावे, रिस्पॉन्स यावा म्हणून.
अ, पण प्रमोद, मी तुम्हाला सांगितलं होतं का की बाबा एवढेच रॉड वापरा किंवा जे काय असेल ते?
अ, नाही सर, तुम्हाला फोन
मी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा फोर्स केला की बा बाबा एवढ्याच आकाराची रॉड वापरा किंवा जे काय असेल ते?
नाही केला. नाही सर, ॲक्च्युली तुम्हाला मी खरं सांगतो, तुम्हाला तुम्ही सांगायच्या आधी मी अकरा इंची रोड केले होते आणि त्यानंतर ते म्हणले का अरे तुम्ही अकरा इंचीवरती ट्राय करून पाहिलं आहे का नाही. मी तुमच्याशी खोटं बोललं, कारण की नाही म्हणलं पाहिलं. त्यानंतर तुम्ही स्वतः चे चेक करायला आले, त्यानंतर मग तुम्हाला मी ते रोड दाखवले व केले म्हणून मी स्वतः तुम्ही आ तीन इंचीवरती नाही ट्राय केलेलं मी आणि अकरा इंचीवरती पण अकरावरती इंचीवरती मला फुल रिस्पॉन्स भेटला. आणि त्यानंतर सर म्हणले तुला हे जर शिकायचं आहे तर याच्यावरती ट्राय कर. एक आठवडाभर मी कंपनीतनं आल्यानंतर तीनच्या पुढे मी स्वतः ट्राय केला आणि दुसऱ्यांच्या पण शेतामध्ये पण ट्राय केला बा जेणेकरून आपल्याला जमते नाही जमते. तर दोन वेळेस मला फसवलं पॉईंटनी. एक काय करायचं, मी गाडून ठेवायचं आणि त्यानंतर एक त्याच्यावरती खेळ ठेवायचा आतमध्ये, कारण मला जो पॉईंट येतोय का परफेक्ट येतोय का नाही तर मी ओळखतो ना, त्याच्यावरती पूर्ण असं असं विचित्रगत माती टाकून द्यायचं. आणि ते आपण स्वतःला पण कॉन्फिडन्स पाहिजे ना, आपण काय करतोय का येतंय का नाही, तर लोकांना आपण सांगायचं येतंय मला ना, आपण त्यांना ग्राह्य धरून फसवणं असं नको व्हायला.
हं, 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 हं.
त्यानंतर मी स्वतः दोन तीन वेळा चेक केलं, मला तिसऱ्या आणि चौथ्या पॉईंटला एकदम ॲक्युरेट तोच पॉईंट निघाला. त्यानंतर मला फुल वाटलं येतोय सर. मग त्यानंतर मी सरांना परत आग्रह केला का सर मला तुम्ही परत या एकदा पॉईंट दाखवून द्या बा, तुम्ही जमते का नाही जमते. शेवटी कसं आहे, शिक्षक आणि मु विद्यार्थी असं विद्यार्थ्यांनी किती जर पेपर लिहिला तर त्याच्या मनात धाकधूक असते का माझा पेपर उत्तर किती बरोबर आहे आणि किती चुकीचं आहे. त्यासाठी मी सरांना बोलवलं माझ्याकडे चेक करायला. पण ॲक् ॲक्च्युली तर सरांच्या कृपेने त्यांच्या आशीर्वादाने पण मला एक परफेक्टच पॉईंट जमला. कवचित पण इकडं तिकडं झालेलं नाही आहे.
अ, प्रमोद यांनी हा पॉईंट तर काढलेला आहे. त्यांनी मला अ, शिक्षकाची किंवा सरांची उप उपाधी दिली, पण तेवढा मोठा मी नाही आहे. मी स्वतःच शिकतोय, त्यामुळं मी सर म्हणून घेण्याच्या लायकीचा मी स्वतःला समजत नाही. मी पण जे काय करतोय ते प्रॅक्टिस करतोय आणि शिकण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना त्याचा अनुभव आला की मी थोडंसं त्यांना जे काही माहिती दिली त्यांना ती उपयोगात आली, त्यामुळे त्यांनी मला हा मान दिलेला आहे.
बरोबर.
त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी मला एवढा मोठा मान दिलेला आहे.
नाही सर, हाय सर, गुरु शेवटी गुरुच असतो.
परंतु हा मी कुठल्याही पद्धतीचा गुरु नाही. मी फक्त एक प्रामाणिक प्रयत्न करतो अभ्यास करण्याचा आणि जे काही मला कळतंय ते मी शिकवण्याचा पण प्रयत्न करतो आणि त्यामध्ये थोडंफार मला यश मिळतं आहे.
नाही.
आणि मला असे प्रामाणिक चेले जे मिळत आहेत की त्यांनी एक आठवडा ते दोन आठवड्यात स्वतःहून हा पॉईंट काढलेला आहे आणि अतिशय योग्य पद्धतीने, म्हणजे मी इथं येऊन गेल्यापासून त्यांनी स्वतःहूनच पॉईंट चेक करून हा पॉईंट काढलेला आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचा पॉईंट हा आहे.
बरोबर.
शेवटी त्यांनी नव्याण्णव टक्के प्रयत्न केला आहे. मी पण आज इथे येऊन थोडाफार प्रयत्न केलेला आहे. एक टक्का नशिबाची साथ असेल तर शंभर टक्के इथं त्यांना चांगलंच पाणी दिसणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा भुजलधारा डावजर प्रशांत आणि प्रमोद यांचा जर प्रयत्न आवडला असेल तर नक्की भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च चॅनलला नक्की
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.